गाव करील ते राव काय करील या म्हणीचा प्रत्यय करवीर तालुक्यातील नंदगाव येथे नुकताच आला. एखादे काम गावातील लोकांनी एकजुटीने केल्यास ते किती प्रभावी ठरू शकते याचे हे जिवंत उदाहरणच म्हणावे लागेल. 10 दिवसांपूर्वी बारशाच्या कार्यक्रमानिमित्ताने गावातील सार्वजनिक ठिकाणी अश्लील गाण्यांवर नाच करणाऱ्या दोन तरुणी आणि सहा तरुणांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल करून कारवाई केली होती. या प्रकारामुळे गावची बदनामी झाल्याने गावात या लोकांविषयी संताप होता. सदर कुटुंबे 10-12 वर्षापूर्वी गावात वास्तव्यास आली होती. मेहनतीने, कष्टाने पोट भरून काम करत असल्याने ग्रामपंचायतीनेही त्यांना राहण्यास परवानगी दिली होती. परंतु अलीकडच्या काळात त्यांच्याकडून परिसरात काही गैरप्रकार सुरू असल्याची चर्चा तरुणांच्यामध्ये उघडपणे सुरू झाली होती. सोशल मीडियातून संताप व्यक्त होता. संतापाचा उद्रेक होण्यापूर्वीच गावातील तरुण, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, पोलीस पाटील आणि इस्पुर्ली पोलिसांनी एकत्रित येत संबंधित कुटुंबांना समज देऊन गाव सोडण्यास प्रवृत्त केले. त्यांनीही स्वखुशीने आपले घरसाहित्य हलवण्यास सुरुवात केली. गावच्या प्रतिष्ठेसाठी आणि तरुणांच्या भविष्यासाठी गावकऱ्यांनी दाखवलेली एकजूट आणि सामाजिक जबाबदारी खरोखरच कौतुकास्पद आहे. चांगल्या गोष्टींसाठी गावाने नेहमीच एकत्रित यावे अशी भावनाही या निमित्ताने व्यक्त होत आहे. यस न्यूजसाठी पत्रकार सागर शिंदे.